मित्रांनो, Sai marathi ह्या चॅनलमध्ये तुमचे अगदी मनपूर्वक स्वागत करते. काजळ माया ह्या मालिकेच्या एकोणीस नोव्हेंबरच्या एपिसोडमध्ये अतिशय छान जो काही रिव्ह्यू आहे तो आपल्यासमोर येणार आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत कंटिन्यू करा. तर इकडे हा आरुष जेव्हा गुहागरवरून घरी आलेला असतो तेव्हा घरातील सर्वजण खूप खुश झालेले असतात आणि इकडे काकांना तर आरुषची खूप काळजी वाटत असते. आता काका ह्या आरुषला विचारतात की आरुष बाळा, नेमकं तू गुहागरला गेला नाही, रिटर्न का आला आणि आम्हाला तुझी किती काळजी लागून बसली होती रे. तेवढ्यामध्ये काकी बोलतात की अरे आरुष, नेमकं तिकडे काय घडलं ते सांगशील का? तेवढ्यामध्ये ह्या आरुषच्या गाडीचा जो काही ड्रायव्हर असतो तो बोलतो की मी सांगतो तुम्हाला सर्व, अगदी सर्व काही व्यवस्थित चालले होते, मी गाडी घेऊन चाललो होतो, आरुषला खूप चांगली झोप लागली होती. तेवढ्यामध्ये गाडीला इतका काही टर्न असा बसला आणि तेवढ्यात एक मी ब्रेक दाबण्याचा खूप प्रयत्न केला, परंतु गाडीचं ब्रेक काही लागेना. गाडीने अचानक रस्ता सोडला आणि डायरेक्टली ती जंगलातच घुसली. गाडीला एकदम झटका बसला आणि अचानक गाडी तर डायरेक्टली बंदच पडली. आणि मी गाडीच्या जेव्हा खाली उतरलो तेव्हा मला कुठेच काही दिसत नव्हतं, पूर्णपणे काळोख होता. परंतु इतका काही धक्का त्या गाडीमध्ये बसला होता तरीसुद्धा सरांना अजिबात जागच आली नाही आणि ते फुल झोपेमध्येच होते. आरुष बोलतो की नेमकं काय घडलं ते मला काहीच सांगताच येणार नाही, मला नेमकं काय झालं आणि काय कळलं हे काहीच समजलं नाही. जेव्हा मी सरांच्या जवळ गेलो तेव्हा मी बघितलं तर सरांच्या कपाळाला खूप मोठी जखम लागली होती आणि तेव्हा आम्ही डॉक्टरांकडे गेलो आणि मलमपट्टी केली. असं पण इकडे हे जे काही घडलेलं असतं ते गाडीचा ड्रायव्हर जो आहे तो इकडे आरुषच्या घरच्यांना सांगत असतो आणि तेव्हा मात्र इकडे इकडे हे ड्रायव्हर जे असतात ते बोलतात की मी काही गुहागरला पोचलोच नाही. त्यानंतर इकडे आता हे ड्रायव्हर जे असतात ते उठतात आणि ते बोलतात की धन्यवाद सर. त्यानंतर काका बोलतात की मी तुम्हाला खूप सांगण्याचा प्रयत्न केला परंतु तुम्ही माझं काही ऐकलं नाही. त्यानंतर इकडे काका बोलतात की अरे मला माहीत आहे की कुठे जर बाहेर पडलं ना तर खूप अनंत अडचणी येत असतात, परंतु ह्या सर्व अडचणीवर मात करून आपल्याला खूप काही पुढे जायचे असते. त्यामुळे मी तुला म्हणत होतो जाऊ नको, परंतु तू ऐकायला तयार नाही रे आरुष. असं पण काका जेव्हा बोलतात तेव्हा काकी बोलते की अरे आरुष, तुझा कॉलसुद्धा लागत नव्हता आणि ही मुलगी जी आहे ती तुला अर्ध्या वाटेत सोडून आली, त्यामुळे खूप काळजी वाटली रे, माझा जीव किती टांगणीला लागला होता काय सांगू आरुष, असं काकी बोलत असते. मध्ये आरुष जो आहे तो सर्वांना सांगतो की मला काहीच झालं नाही आणि एक वाईट स्वप्नच पडलं होतं असं समजूयात आपण, असं पण इकडे आरुष जो आहे तो सर्वांना सांगतो. तेवढ्यामध्ये इकडे आबा लगेच बोलते की नाही रे आरुष, तुझी खूप काळजी वाटते. तेव्हा इकडे आरुष बोलतो की प्लीज आबा, तू काळजीच करू नको माझी, हे असं होतच असतं नेहमी. अगं तू माझी एवढी काळजी नको करू, साईबाबा आहेत ना माझ्या पाठीशी, असं पण इकडे आरुष जो आहे तो बोलत असतो. त्यावेळेस इकडे ही आबा जी आहे ती बोलते की आरुष तू आता आराम कर, अजिबात कॉलेजला जायचं नाही, तू आराम करायचा. तेव्हा इकडे आरुष बोलतो की नाही, मला कॉलेजला तर जावंच लागेल ना. तेव्हा काका बोलतात की आरुष तुला कळतं का काही? काय तू कॉलेजला जायचं म्हणतो? आबा पण बोलते की अरे आरुष तू काय बोलतो, तुला समजतं का काही? तुला किती लागलंय आणि ह्या अवस्थेमध्ये तुला कॉलेजला जायचं का? तेव्हा इकडे आरुष बोलतो की एकतर मी परीक्षेला पोचलो नाही, एवढी मोठी जबाबदारी त्यांनी माझ्यावर दिली, याचं मला खूप गिल्टी वाटतंय. देशपांडे सरांना तर मला जाऊन भेटावंच लागेल असं पण इकडे आरुष जो आहे तो बोलत असतो. तेव्हा आबा बोलते की अरे मला मान्य आहे, परंतु आज कॉलेजला जायची काही गरजच नाही आहे, हवं तर मी डे देशपांडे सरांशी बोलते असं पण इकडे आबा जी आहे ती बोलत असते. त्यानंतर इकडे आरुष जो आहे तो बोलतो की मी खूप झोपलो होतो, मी खूप आराम केला असं पण इकडे आरुष जो आहे तो बोलत असतो. तेव्हा आरुष बोलतो की मला माहीत आहे तुम्हाला माझी सर्वांना काळजी आहे, परंतु प्लीज तुम्ही माझं ऐका, आता मी पूर्ण बरा झालोय, आता मी कॉलेजला जाणं हे जास्त माझ्यासाठी इम्पॉर्टंट आहे असं पण इकडे हा आपला आरुष जो आहे तो बोलत असतो. विद्यापीठाने जो काही माझ्यावर विश्वास दाखवला ते तर मला करावंच लागणार ना असं पण आरुष जो आहे तो बोलत असतो. काही मी एकटा जाणार नाही आहेत, मॅडम आहेत माझ्याबरोबर असं पण आरुष जो आहे तो बोलत असतो. त्यानंतर इकडे काकी बोलतात की अरे ती मध्येच निघून आली. त्यानंतर इकडे आता हा आरुष बोलतो की तू प्लीज अजिबात तिला काही बोलू नको. त्यानंतर इकडे आरुष बोलतो की नानांची तब्येत बिघडली म्हणून ती आबा घरी आली, नाहीतर ती मला सोडून आलीच नसती असं पण इकडे आरुष जो आहे तो बोलत असतो. ते काका बोलतात की अरे आरुष तू थोडा आराम कर असे काका बोलत असतात. त्यानंतर इकडे आता आरुष रूममध्ये जातो, इकडे ललित आपल्या आईजवळ बसतो. तेवढ्यात आता इकडे काकी बोलतात की मला याची जागाच दाखवायची आहे आता. तर दुसरीकडे आरुष जो आहे तो इकडे देशपांडे सरांना भेटण्यासाठी आलेला असतो. देशपांडे सर बोलतात की मला माहीत आहे तू आलेल्या संधीचं सोनं करणार आहेस आरुष. तेव्हा आरुष बोलतो की सर तुम्ही मला खूप विश्वास दाखवला, परंतु मी कॉलेजचं नाव उज्ज्वल केलंच नाही. तेव्हा इकडे देशपांडे सर जे आहेत ते बोलतात की मी सर्व घडलेला प्रकार विद्यापीठाला कळाला, आम्हाला तुझा जीव खूप महत्त्वाचा आहे आरुष, बाकीचं जे काय गिल्ट आहे ते सर्व सोडून दे, आपण पुढच्या वर्षी जाऊयात आणि नव्याने तू सर्व काही सुरुवात कर असं पण इकडे देशपांडे सर बोलत असतात. आबा जवळ उभी असते आणि आबासुद्धा खूप खुश झालेली असते. त्यानंतर इकडे आबा जी आहे ती बोलते की खरोखर thank you sir, तुम्हाला एक रिक्वेस्ट आहे, आरुष सरांनी आज लेक्चर नाही घेतले तर चालेल का? कारण ते घरी आले आणि लगेच आले इकडे, त्यांनी अजिबात आरामच केला नाही. तेव्हा देशपांडे सर बोलतात की काही प्रॉब्लेम नाही, अरे आरुष अशी मैत्रीण मिळायला भाग्य लागतं बरं का असं पण इकडे हे देशपांडे सर बोलतात. त्यानंतर आरुष बोलतो की चला येतो मग मी. तेव्हा इकडे सर बोलतात की आपल्या कॉलेजमध्ये एक पाहुणे येणार आहे, तुम्ही त्यांना भेटून जा. आणि आबा मॅडम माझं तुमच्याकडे काम आहे तेवढं तुम्ही ऐका, असं म्हणून तिकडे आरुष जो आहे तो थोडासा पुढे जातो आणि इकडे ही आबा जी आहे ती देशपांडे सरांजवळ उभी असते. आप्पा जे असतात ते आता आपल्या रूममधून बाहेर निघतात आणि दरवाजा लावून घेतात. इकडे आप्पा जे आहे ते इकडे ह्या आपल्या काकांच्या घरी येतात. तेव्हा इकडे तिकडे आप्पा जे आहे ते सर्व बघत असतात आणि इकडे आप्पांचं लक्ष जे आहे ते या चटकिनीवरतीच असतं बरं का. कारण नेमकं या चेटकिनीला लपून आप्पा आता काहीतरी वस्तू घेऊन काकांच्या घरी आलेली असतात. त्यांनी त्या लाल कापडातून काहीतरी वस्तू जी आहे ती बाहेर काढलेली असते आणि ती वस्तू बाहेर काढून आता ते इकडे तिकडे बघतच असतात. नंतर इकडे काकांच्या घरावर ती वस्तू जी आहे ती आप्पा तेवढ्यामध्ये बांधत असतात आणि तेवढ्यामध्ये मित्रांनो काकी जे आहेत काकींचं लक्ष जे आहे ते आपल्या आप्पांकडे जातं आणि काकी लगेच आतमधून मोठमोठ्याने बोलतात की ए बाबा कोण आहे, काय करणी वगैरे करतो की काय, काय बांधतोय तिथे असं वरती, अहो लवकर बाहेर या, हा माणूस काय करतोय बघा, आपल्या दरवाजावर काहीतरी बांधतोय तो, असं काकी सर्वांना सांगतात. आता ललित लगेच त्या काकांना विचारतो की हे काय लावलं इथे काढून घ्या. तर इकडे आप्पा जे असतात ते काकांकडे बघतात, कारण आता आप्पांनाच माहीत असतं तिथे काय लावलं आहे ते. तेव्हा ललित जो आहे तो ललित लगेच इकडे दरवाजावर जातो आणि दरवाजावर आप्पांनी जे काही लाल कापडामध्ये बांधलेलं असतं त्या वस्तू ज्या त्या वस्तू ज्या आहेत त्या सर्व काकी ज्या आहेत त्या बघते आणि ती खूप मोठमोठे ओरडते की बघा हा माणूस कसा करणी कौटल करायला लागला होता तो, असं पण ही काकी जी आहे ती सर्व चाळीतील लोकांना बोलावते आणि सर्वांना आवाज देऊन सांगते. आता हे काका जे असतात ते बिचारे खूप घाबरतात. ललित जो आहे तो बोलतो की इकडे पुन्हा अजिबात यायचंच नाही बरं का, एकदा हे चाळे झाले ते झाले. तेव्हा काकी बोलतात की ए बाबा तू तुझ्या आयुष्यामध्ये काय करतोस ते आम्हाला नाही माहीत, आमच्या वाट्याला अजिबात जाऊ नको, असं पण इकडे काकी या आप्पांना बोलतात. आता काका जे आहे ते थोडेसे टेन्शनमध्ये आलेले असतात, त्यांना काही सुचत नसतं. दुसरीकडे असं बघायला मिळतं की इकडे आता काका जे आहे ते थोडासा विचार करत असतात. आपला आरू जो आहे तो आता इकडे क्लासमधील विद्यार्थ्यांशी बोलत असतो. सर्व विद्यार्थी जे आहेत ते सरांना विचारतात की अहो सर तुम्ही आराम करायचा कशाला आलेत तुम्ही कॉलेजमध्ये, अहो सर तुम्ही ॲडमिट व्हायला हवं होतं, खूप लांब गेले होते तुम्ही, खरोखर सर तुम्ही बरे आहे ना, असं पण सर्व विद्यार्थी जे आहेत ते आपल्या आरुषला विचारत असतात. आरुष बोलतो की मी बरा आहे. त्यानंतर इकडे सर्व विद्यार्थी बोलतात की असा कसा ॲक्सिडेंट झाला सर तुमचा, तेव्हा सर बोलतात की झाला आता ॲक्सिडेंट, परंतु मी बरा आहे आता. परंतु काही मुलं बोलतात की सर तुम्हाला कुठे जास्त लागलं नाही ना, तुमच्या डोक्यावरची जखम जी आहे ती तुम्हाला झालेली आहे, तुम्ही एम आय आर केला तरी काही प्रॉब्लेम नाही. तेव्हा इकडे आरुष जो आहे आरुष बोलतो की आता तुम्ही जर माझ्याशी जास्त बोलला ना तुम्ही मला ॲडमिटच करताल बरं का, असं आरुष सर्वांना बोलत असतो. आता काही मुलं ऐकायला तयारच नसतात. तेव्हा इकडे सर्व मुलं टाळ्या वाजवतात. इकडे आरुष सर्व मुलांकडे बघत असतो.
मुलं जी आहेत ती आपल्या सरांना बोलतात की सर, आम्हाला एक कविता म्हणून दाखवा ना. तेव्हा इकडे आरुष जो आहे तो अगदी सुंदर अशी कविता म्हणू लागतो. तुझं येणं झडझडत्या सरींसारखं चिंब वाहणारं असं, तुझं येणं झडझडत्या सरींसारखं चिंब भिजणारं, तुझी प्रत्येक आठवण जी आहे ती अगदी मोत्यासारखी आठवणारी. आणि तेवढ्यामध्ये मित्रांनो आरुषला इतका काही खोकला येतो, तेवढ्यामध्ये मुलं आपल्या जवळील बाटलीतील पाणी जे आहे ते या आरुषला पिण्यासाठी देतात. आणि आता एक कॉलेजमध्ये एक नवीन मुलीची एंट्री झालेली असते बरं का. आणि मित्रांनो, ही कोण आहे माहीत आहे का तुम्हाला? ही आहे पर्णिका. पर्णिकाची एंट्री आता कॉलेजमध्ये होते. आरुष त्या मुलीकडे बघतो. पर्णिका जी आहे ती आरुष समोर येते आणि हॅलो आरुष सर, मी पर्णिका असं नाव जे आहे ती पर्णिका आरुषच्या हातात हात देऊन सांगत असते. आणि तेवढ्यामध्ये मित्रांनो आपली ही आबा जी आहे, आबा लगेच आता या आरुष समोर येते आणि आरुषला बोलते की काय हो आरुष सर, विसरलेत का आम्हाला? तेव्हा आरुष या आबाकडे खूप खुश होऊन बघत असतो. आणि पर्णिका जी आहे ती उद्याच्या भागामध्ये आपल्या ह्या आईजवळ येते आणि आईला बोलते की आई, आरुष एकटा नाही आहे, त्याच्याबरोबर ती आहे. ज्यावेळेस माझं त्या मुलाशी लग्न लागत होतं त्यावेळेस ह्याच मुलीने येऊन माझं लग्न मोडलं होतं गं, असं पण पर्णिका जी आहे ती आपल्या आईला सांगते. तर मित्रांनो, नेमकं आता पुढे काय होणार आहे बघणंसुद्धा खूप इंटरेस्टिंग असणार आहे. तर काजळ माया ह्या मालिकेचे डेली अपडेट मिळवण्यासाठी आपल्या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि व्हिडिओ बघितल्यामुळे अगदी मनापासून धन्यवाद.